जाऊन निवडणूक लढवायचा प्रयत्न, त्याला पराभव समोर दिसू लागला आणि दिसू लागल्यामुळे काही अशा गोष्टी, खोट्या गोष्टी व्हायरल करायचा प्रयत्न केला. जाणून बुजून कदम घराण्यात आणि आमच्यात वाद आहेत आणि कुठला तरी वचपा काढणार आहेत असे फेक न्यूज तयार करून त्यांनी सोशल मीडियावर टाकायचा प्रयत्न केला. जयश्री वहिनी आणि आमच्यात काहीतरी वाद आहे, मदन भाऊंचा कार्यकर्ते नाराज आहेत अशी खोटी बातमी टाकून व्हायरल करायचा प्रयत्न केला. माझ्या बाबतीत माझ्या सुद्धा वैयक्तिक आयुष्यातले काही फोटो वेगळे करून त्याच्यावर वेगळा व्हिडिओ बनवून काहीतरी घाणेरडे बातम्या पसरवायचा प्रयत्न केला. आता आमच्याकडे पुरावे नव्हते, त्यांचे कार्यकर्ते हे करत होते, पण ज्या हँडलवर, ज्या सोशल मीडियाच्या हँडलवर हे सगळे गोष्टी एकत्रित पोस्ट झाले होते त्या हँडलची लिंक आता आम्हाला लागलेली आहे. रितसर मी काय घाबरलेलो नाहीये, रितसर तक्रार केलेली आहे, पूर्वीच केलेली आहे. अजूनही त्याच्याकडे काय चित्र असतील तर ते ते वापरणार ह्याला मलाही माहिती आहे. आणि त्यांना राजकारणात चांगल्या गोष्टी करता येत नसल्यामुळे अशा फसव्या आणि खोट्या गोष्टी करूनच त्यांना यश मिळेल असं त्यांना वाटतं, पण ते त्यातही फेल होणार. आणि एक समाधान मला ह्यातही वाटलं की ह्या पातळीवर आम्हाला तुमच्यावर टीका करता येत नव्हती की तुम्ही या पातळीवर गेला, तुम्ही स्वतःच कबुली दिली की अशी क्लिप मी टाकलेली आणि अजून टाकणार आहे, हे तुम्ही स्वतः कबुली दिली. हे बघून खूप समाधान वाटलं की आपण जे म्हणत होतो, जे आरोप करत होतो ते खरे ठरले. त्यांना जे मदत होत होती ती सुद्धा त्यांनी स्वतःहून कबुली दिली की त्यांना कशी मदत होत होती आणि त्यांचं कसं षडयंत्र ह्या ठिकाणी काँग्रेस पक्ष कमकुवत व्हावं, ह्या सांगलीतून काँग्रेस संपावी, वसंतदादांचा विचार संपावा, हे षडयंत्र त्यांनी कुणाला घेऊन रचलं हे जर त्यांनी स्वतःच्याच प्रेसमधनं कबुली दिली, ही गोष्ट जनतेला आता कळलेली आहे. त्यामुळे ह्या पुढच्या काळात तुम्ही आणि तुमचे दिलदार लोक ही ह्या राजकारणात सांगली जिल्हा हद्दपार करेल हा मला विश्वास आहे. काय झालेलं आहे साहेब की त्यांच्या कार्यकर्त्यांना आता लक्षात आलेलं आहे की आपला पराभव, त्यामुळे आताच कार्यकर्ते त्यांना सोडून जायला तयार झालेले आहेत. त्यांना कार्यकर्ते रोज फोन करून त्रास देतात, हा कसं काय करायचं, काय झालं काय झालं. ते फ्रस्ट्रेशन कार्यकर्त्याचं पुन्हा 4 तारखेपर्यंत तरी काहीतरी करून थांबवायचं आणि पुन्हा 4 तारखेनंतर प्रेस कॉन्फरन्स घेतली तर त्यांना माजी खासदार म्हणून काही किंमत मिळणार नाही. म्हणून आता जाता जाता शेवटची खासदार म्हणून एखादी प्रेस कॉन्फरन्स घ्यावी, पत्रकार परिषद घ्यावी आणि कुणावर तरी खापर फोडायचा प्रयत्न करावा. मुळात ह्यासाठी ही कालचं त्यांचं शेवटची अखेरी खासदार म्हणून प्रेस आहे, तर तेवढं त्यांना समाधान झालं, बोलू दे. पण त्या प्रेसमध्ये सुद्धा त्या पत्रकार परिषदेत त्यांच्या मनात असलेला राग दिसून आला.
निष्कारण डॉक्टर विश्वजित कदमांवर त्यांनी जे बोलले त्यातनं पुढे काहीतरी कुणाला तरी टार्गेट करण्याचा प्रयत्न असेल तर मी तुम्हाला सांगतो की विश्वजित कदम एकटे नाही. विश्वजित कदमांच्या मागे सांगलीची पूर्ण दादाप्रेमी जनता, कदम साहेबांना प्रेम करणारी जनता आहे. हा व्यक्ती महाराष्ट्राचा भावी मुख्यमंत्री आहे, भारताचं काँग्रेस पक्षाचं भविष्य आहे आणि आम्ही निर्णय घेतलेला आहे. काही जरी झालं तरी आमच्या एकी तुटणार नाही.